तुम्ही नक्कीच प्रेरित होऊन शिवसेनेची मशाल नक्कीच धगधगती ठेवतील व सर्व शिवसैनिकांचे व सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. आपण या सभेसाठी आलात.
शिवसेनेचे तालुका उपनेते सन्माननीय सुषमाताई अंधारे, तालुक्याचे युवा नेते ऋषिकेश भैया मगर, महिला आघाडी प्रमुख श्यामलताई वंडे व व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य व उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, आज घाईघाईमध्ये आपल्याला सुषमाताईंनी वेळातला वेळ काढून आजच्या सभेचं नियोजन केलं, त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीनं व आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मी जिल्हा परिषद काक्रंबा या गटामध्ये माझी उमेदवारी दाखल झालेली आहे आणि माझ्या पंचायत समिती दोन गणामध्ये, सलगरा आणि काक्रंबा या दोन गणामध्ये पांडागळे सर आहेत आणि श्यामसुंदर फुलमाळी सर आहेत. या दोन्ही उमेदवाराची ओळख अगदी स्पष्टपणे आणि छान आहे. पांडागळे सर आहेत, शिक्षक आहेत. श्यामसुंदर हे एक चांगले कर्तव्यनिष्ठ शिवसैनिक आणि समाजसेवक आहेत. गेली 22 वर्षे मी माझ्या तुळजापूर तालुक्यामध्ये वकिली करत असताना समाजसेवा हा माझा छंद आहे आणि या काक्रंबा मतदारसंघामध्ये माझ्या सर्व सर्व माझ्यावरती प्रेम करणारे जनता आहे, त्यांनी मला उत्स्फूर्त असा पाठिंबा दिल्यामुळे मी या काक्रंबा गटामध्ये जिल्हा परिषदेसाठी निवडणूक लढवत आहे. तर सर्वांना माझं एक कळकळीचं विनंती आहे की मला आपल्या या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास करण्यासाठी, आपले प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये आपण मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन येणाऱ्या 7 तारखेला आमच्या सर्वांचं चिन्ह आहे मशाल, त्या मशालीच्या पुढील बटन दाबून सर्वांनी आम्हाला प्रचंड अशा बहुमताने विजय करावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जो स्वतःच्या तब्येतीची एवढी काळजी घेतो, जो माणूस स्वतःचा व्यायाम चुकवत नाही, स्वतःची झोपण्याची वेळ, जेवण्याची वेळ चुकवत नाही, अगदी सहज चालत असेल तर चालता चालता जर एखाद्या कार्यकर्त्याचा कोणाचा हात मुरगळला, पाय मुरगळला, गर्दीत त्याला धक्काबुक्की झाली तर थांबून विचारणं, तुला लागले का, तुला औषध घेतलंस का, तू पथ्यपाणी केलंस का. जो माणूस दुसऱ्याची इतकी काळजी घेऊ शकतो तो माणूस स्वतःची किती काळजी घेत असेल. आणि मग स्वतःची काळजी घेणारा माणूस उपमुख्यमंत्री पदावरचा माणूस, साधा माणूस नाही, लक्षात घ्या, उपमुख्यमंत्री पदावरचा माणूस जो दिवसभर आदल्या दिवशी भाजपच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो अचानक विमानात बसत आहे. विशेष विमानतळावरचं सगळं काही दिसतंय, पण कोणत्या गाडीतनं ते आले आणि विमानात कधी बसले हेच सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत नाही. फार विशेष आहे, विचार करण्यासारखं आहे. ज्या विमानातनं ते जात होते त्या कंपनीला आंतरराष्ट्रीय उड्डाण नियामक संस्थेने एक वर्ष आधी बंदी घातलेली आहे. एक वर्ष आधी ज्या कंपनीने बंदी घातली, एवढं निकृष्ट दर्जाचं विमान त्याच्यात ते बसलेच कसं काय? मग तिसरा प्रश्न निर्माण होतो की त्यांना घेऊन जाणारे दोन पायलट होते आणि अचानक ते दोन पायलट आलेच नाही, दुसरेच कुणीतरी दोन पायलट वर चढले. असं कसं काय होते? म्हणजे एवढ्या मोठ्या विमानातली ती व्यवस्था आहे. तू काय असं चलत चलत एक रिक्षा चालत होती आणि एक पोरगं म्हणलं, मला रिक्षात नाही जायचं, तू चालवतोस का आज रिक्षा, आणि चढलं कुणीतरी रिक्षात. असं नाही, विमानाचा पायलट होता आणि अचानक बदलला गेला. मग पुन्हा म्हटलं की 6 माणसं होती आणि 5च निघाली, मग एक कुठे आहे? मग पुन्हा म्हटले घड्याळीवरूनच ओळखलं, मग कुठे ते घड्याळ दिसतच नाहीये. म्हणजे एक ना अनेक कितीतरी शंका की ज्या शंका आपल्या मनात येत आहेत आणि त्या शंकांची उत्तरं आपल्याला कोणीही देत नाही. उलट त्या शंकांची उत्तरं आपल्याला देण्याच्या ऐवजी आपल्यालाच डाफरून बोलायचा प्रयत्न सगळे भाजपचे लोक करतात. हे फार विशेष आहे. राजे हो, हे फार विचार करण्यासारखं आहे की लोकांनी प्रश्न विचारला, आपण म्हटलं की त्या माय माऊलीनं तिचं दुःख सारून ठीक आहे, तिनं पदभार घेतला, चांगली गोष्ट आहे, कारण आपल्याला जेवढं दुःख होतंय म्हटल्यावर जिचा 37 वर्षाचा संसार आहे त्या माऊलीला किती दुःख असेल ते आपण सगळं समजू शकतोय. पण त्याच्या दोन माणसांवर जेव्हा आपण प्रश्न विचारतोय तेव्हा त्याचं उत्तर ते दोघं देण्याच्या ऐवजी उत्तर भाजपचे लोक देत आहेत, उत्तर फडणवीस देत आहेत. काही डोक्यात येते का बघा. आणि जर असंच चालत राहिलं म्हणजे या देशामध्ये अतिशय मोठ्या मोठ्या पदावरची माणसं ज्यांना कदाचित इथं कोणीच विरोध करू शकलं नसतं, त्यांचा अशा पद्धतीने विमान अपघातात मृत्यू होतो. मग ते माधवराव सिंधिया असतील किंवा ते YSR Reddy असतील, इकडे मागच्या 2-4 वर्षांच्या खालचा जो मृत्यू आहे तो गोपीनाथ मुंडे साहेबांचा असेल किंवा आत्ता ज्या पद्धतीने दादांचा झाला, ह्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट सतत सतत जाणवत राहते की जी माणसं जी फार अशी बहुजन चळवळीतनं आलेली माणसं आहेत, अशाच माणसांच्या वाट्याला अशा पद्धतीने असे अपघात त्यांचे कसे काय होतात. बरं, या सगळ्यांवर आपण वारंवार जेव्हा चौकशीची मागणी करतो तेव्हा ती चौकशीच होत नाही. ती चौकशी का होत नाही किंवा त्या चौकशीबद्दल एकही सत्तेतला नेता का बोलत नाही? म्हणजे जे सत्तेतले नेते बघा तुम्ही, हा म्हणजे सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, ही माणसं बाकीचं सगळं बोलतायत, पण दादांचा अपघात झाला की घातपात झाला याच्यावर एक शब्द काढत नाही. फडणवीस सुद्धा एक शब्द काढत नाही. दादा हो, निवडणुका राजकारण हे होत राहील, पण महत्वाची गोष्ट काय आहे की छोट्या छोट्या एककातनं मोठा मोठा एकक बनत जातो. सगळ्यात छोटा एकक असतो ग्रामपंचायतीचा, मग त्यातनं एकक बनतो तो पंचायत समितीचा, मग त्यातनं एकक बनतो तो जिल्हा परिषदेचा, मग जिल्हा परिषदेतनं जो एकक बनतो तो बनतो विधानसभेचा, आणि मग विधानसभेतनं मग सत्ता मिळवली जाते. भाजपने सत्ता मिळवली, पण ती सत्ता मिळाली कशी? ती सत्ता मिळवताना त्यांनी काय काय पद्धतीच्या टॅक्टिक्स केल्या हे मी वेगळं सांगायची गरज नाही की कित्येक ठिकाणी मतदार एकेका मतदाराचं नाव दुप्पट तिप्पट तीन तीन वेळा चार चार वेळा आले. आता आपण मुंबईतही काही लोक पकडली, काही बायका म्हटल्या आम्हाला इकडे देवदर्शनाला म्हणून आणलं, मतदान करायला नेलं. ज्या बायका कुठल्या कर्नाटक मधल्या बायका आणि त्या बायका इकडे आणल्या, कुणी आणल्या? भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणल्या. मताला रेट किती? नगर परिषदेत रेट किती मताला? 10,000, 20,000, 22,000. कुणाच्या बापाचे आणले पैसे? 10,000 20,000 रुपये काय गटाडं खंदून आणली, बराचशी खंदून आणले ह्यांनी पैसे. पैसे कुठून आले एवढे सगळे? 20-20 हजार रुपये मताला आले कुठून? तर मग माझ्यासारखी एखादी बाई लढत राहते की अरे साताऱ्यामध्ये ड्रग्ज सापडलं, किती ड्रग्ज सापडलं? 115 कोटीचं. 5 दिवसांनी पुन्हा तिथेच सापडलं, किती सापडलं? तर म्हटलं 45 कोटीचं. 15 दिवसांनी तिथेच सापडलं, किती सापडलं? 6,500 कोटीचं.
115 कोटी, 45 कोटी, 6,500 कोटी कशाचे पैसे? ड्रग्जचे. ड्रग्ज म्हणजे काय? म्हणजे किमान 50 बाटल्या पिल्यावर जेवढी नशा येत नसल, आता आपल्याला काही त्याचं गणित माहित नाही, पण 50 बाटल्या पिल्यावर जेवढी नशा येत असेल तेवढं एवढंस घेतलं त्याची नशा येते की माणूस जगायचंच नाही त्याच्यातनं. म्हणजे तुमच्याच जीवाशी खेळतात, तुमच्याच पोराबाळांच्या जीवाशी खेळताय. कोण खेळतंय? कारण आम्ही तर रोज सांगतोय की अरे इथं ड्रग्ज सापडलं, इथं ड्रग्ज सापडलं, मुख्यमंत्री त्याची चौकशी करत नाहीत, मुख्यमंत्री क्लीन चिट देतात, नाही नाही असं झालंच नाही. मुख्यमंत्र्यांचं काय जाते? तुम्ही जरा कधी विचार केलाय का की तुम्ही कष्ट करताय, तुम्ही खूप कष्ट करताय कुणासाठी? तुमच्या पोराबाळांच्यासाठी. तुमच्या पोराबाळांना तुम्ही 10वी 12वी पर्यंत शिकवले, 12वी नंतर तुमची पोरं MPSC UPSC करायला पुण्यात मुंबईत गेली. पण पुण्या मुंबईत जर तुमची लेकरं तिकडे ड्रग्जच्या आहारी गेली तर त्याला जबाबदार कोण? सरकार. पण सरकार लक्ष कुठे देते? 36 तासात 12 लहान लेकरं गायब झाली, 36 तासात. बघा, कायदा नावाची गोष्ट आहे का? 36 तासात 12 लेकरं गायब होणं म्हणजे काय? माझं शिक्षण झालं, तुम्हाला असं वाटेल की ताई तुम्ही तर वेगळंच काहीतरी बोलायला, तुम्ही प्रचाराचं बोलत, मला प्रचाराचं काहीच बोलायचं नाही. मत द्या अगर न द्या काय देणं घेणं नाही, कारण असं बोलून थोडीच तुम्ही तरी मत देता. घ्या 10,000 घ्या, 20,000 घ्या, एकदाच 20,000 घ्या आणि पुन्हा 5 वर्ष भुकत बसा. मग 5 वर्ष त्यांना चुना लावून जाते. मावशी अक्का विचार करा, पक्का टमक्यावर मला शिक्का ते रोजच लावतोय तू का? त्यांनी थुके लावायचे ना, पण शिक्के मारायचे, करत राहा काय करायचंय ते. एकदा तुम्हाला जागं करणं कामाचं आहे, तुम्हाला एकदा कुणीतरी जागं केलं पाहिजे. माझं काम तुम्हाला जागं करायचं आहे. माया हो, माझी 10वी झाली, 12वी झाली, BA झालं, MA झालं, डॉक्टरेट झाले, वकील झाले, नाही तेवढ्या डिग्र्या घेतल्या. मी शाळेत जाताना किंवा तुम्ही शाळेत जाताना किंवा आमच्या आशाताई शाळेत जाताना किंवा ढवळे सर शाळेत जाताना काय परिस्थिती होती? आम्ही एकटेच शाळेत जायचो, 5-5 किलोमीटर शाळा लांब होती. पाहिजे तर फार फार तर आमची आजी म्हणायची, अय पोर हो, येताना म्हणजे ए आवाज वाढू नको रे. येताना आमची आजी म्हणायची, ए पोर हो, येता येता माझ्या शाळा सुटल्यावर माझ्या लेकीला घेऊन या बरं. का? रस्ता ओलांडताना तिला जमलं पाहिजे म्हणून. आम्ही सगळी मोठी मोठी पोरं आम्हाला सुरक्षित घरी घेऊन यायची, भीती वाटत नव्हती. आता परिस्थिती काय झाली? आता शाळेला बस आहे आणि शाळेची बस येईपर्यंत आपण लेकराचा हात धरून बसतो आणि जोपर्यंत लेकरू बसमध्ये बसत नाही आपण जागा सोडत नाही आणि लेकरू यायच्या आधी आपण तिथं जाऊन थांबतो. का?
कुठून आली ही भीती? 5 वर्षाचं लेकरू सुरक्षित नाही, ही भीती कुठून आली? का पोलिसांवर भरोसा नाही? जर पोलिसांनी त्याच ठिकाणी काम केलं तर ही भीती राहील का मनात? ही भीती आमच्या मनात आहे. याचा अर्थ पोलीस काम करत नाही. पोलीस काम करत नाही याचा अर्थ पोलिसाला असं का केलं असं विचारणारा कुणी नाही. असं का केलं असं कुणी विचारत नाही. म्हणजे कोण विचारत नाही? ज्याच्या हातात खातं आहे त्यानं विचारलं पाहिजे. खातं कुणाच्या हातात आहे? खातं भाजप कमळवाल्याच्या हातात आहे. मग त्याला का विचारत नाही? कारण त्याला हे सगळं विचारायला वेळच नाही. मग त्याचा वेळ कुठे चाललाय? त्याचा वेळ लोकांची पक्ष फोडण्यात चाललाय, त्याचा वेळ लोकांची कुटुंब फोडण्यात चाललाय, त्याचा लोक माणसं फोडण्यात चाललाय, माणसं पळवण्यात चाललाय, माणसं विकण्यात चाललाय, माणसं विकत घेण्यात चाललाय. त्याला कुठं वेळ आहे आपली का प्रश्न बघायला? त्याला कुठं वेळ आहे की शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस पडला, अरे अवकाळी पाऊस पडला, सगळं वाहून गेलं, सगळी पूरग्रस्त परिस्थिती झाली आणि या पूरग्रस्त परिस्थितीत एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांची नुकसान भरपाई द्यायची. त्याचं शिजलं, त्याचं भागलं, त्याला काय देणं घेणं? ते कशाला आपल्याकडे लक्ष देते? ही आमची सगळी इथली लातूरची, धाराशिवची सगळी पोरं जी शिकायला तिकडे UPSC MPSC ला चालली, लेकरं एक नाश्ता 3 पोरं मिळून एवढी प्लेट भर पोहे खातात. का तर आपला बाप शेतकरी, आपल्या बापाला परवडणार नाही, बापाला सांगायला नको. पोरं एक वेळची मेस 2 ठिकाणी करून खातात. का? बापाला एक तर शेतात पिकणं गेलं, आधीच कर्ज बाजारी, आपण त्याला कुठं खर्चात टाकावं. बाप शेताच्या बांधाला आत्महत्या करायला लागलेला, नोकरी मिळत नाही म्हणून पोरग शहरात आत्महत्या करायला लागलेलं. सरकार नावाची यंत्रणा कुठे आहे? ही सरकार नावाची यंत्रणा बनते कशी? छोट्या छोट्या एककातनं. हे छोटे एकक जो आता ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा एकक आहे. या जिल्हा परिषद एककामध्ये तुमची काय भूमिका आहे? तुमच्याकडे तर सगळीच येत असतील, तुमच्याकडे सगळेच चिन्हवाले येत असतील. आता एक नवीन ट्रेंड आलाय, काही काही म्हणजे रॅली कुणाची का असेना, बायका ठरलेल्याच असतात. तीच बाई इकडे काँग्रेसवाल्याच्या रॅलीत, तीच बाई राष्ट्रवादीवाल्याच्या रॅलीत, तीच बाई वंचितच्या रॅलीत, तीच बाई अजून कुठं ह्याच्या रॅलीत, त्याच्या रॅलीत, पण बाई तीच. किती माय पैसे? 300 रुपये, 400 रुपये. तुमची चूक नाही माय त्याच्यामध्ये, तुमची काहीच चूक नाही, लक्षात घ्या. काम आहे आपल्याला 300 ते 400 रुपयासाठी, आणि मग ओळखायला येऊ नये म्हणून आपण असं करू करू गमची बांधू बांधू, आहे की नाही परिस्थिती? असं का करावं लागतं माहिती तुम्हाला? जर तुम्हाला रोजचा रोजगार असता तर तुम्हाला 300 रुपयासाठी दुसऱ्याच्या रॅलीत विनाकारण आपल्याला फिरावं लागलं असतं का? हातात पाम्पलेट घेऊन फिरत. आपल्याला रोजगार असता तर आपल्याला फिरावं लागलं असतं का? नाही. मग वाया माय 1500 रुपये आले का हो?
आले 1500. कसे आले बाई 1500? आधी लोकसभा होती, मग लोकसभेच्या वोटिंगच्या आधी बरोबर 1500. त्यानं 2-3 महिने पैसे साठवले, डायरेक्ट 4,500 रुपये टाकले. पुन्हा जे टाकले नाही तर डायरेक्ट विधानसभेपर्यंत टाकले नाही. विधानसभेचं वोटिंग आहे म्हटलं की 8 दिवस आधी डायरेक्ट 3-4 महिन्याचे पैसे डायरेक्ट 4,500 6,000 रुपये पडले खात्यात. पडले का नाही माय? पडले. बाया खुश, बाया खुश एकदम. लाडकी बहीण, लाडकी बहीण, अगं माय लाडकी बहीण, अरे लाडकी बहीण, किती पण लाडकी बहीण. मग विधानसभा झाली, मग पैसेच नाही. किती दिवस पैसे नाही? जोपर्यंत नगर परिषद यायची तोपर्यंत पैसे नाही. मग नगर परिषदेच्या वोटिंगच्या बिलकुल 4 दिवस आधी पैसे, बरोबर मतदानाच्या आधी. आता काळजीच करू नका, एवढी जिल्हा परिषद झाली की तुम्हाला काही पैसे मिळत नसते, काही काळजी करू नका, कारण आता काही 4 वर्ष तुम्हाला ओळख ठेवायचं कारणच नाही. माया हो, तुमच्या कधीतरी हे लक्षात आलंय का? बघा, आपण गावखेड्यातले आहोत. मी जरी पुण्या मुंबईत राहत असले तरी मी गावखेड्यातली पोरगी आहे. आमच्याकडे तर भाचीचं कन्यादान करून देणं पुण्याचं काम समजलं जातं. मामा कन्यादान करतो, वडील भाऊ कन्यादान करतो, भाऊ वाटेल ते बहिणीला हौस मौज करतो, भाऊ बहिणीला कपाट दे, फ्रीज दे, अमक दे, ढमक दे, एवढं सगळं झालं. काही जणी तर अगदी वय वर्ष 40-50च्या झाल्या, 50 झाली, 50 झालेला त्या 50-55 वर्षाचा भाऊ जरी भेटायला आला, इकडे तिकडे बघतोय आणि गुपचूपच 2-3 हजार रुपये खिशात ठेवते. नको रे दादा म्हणलं तरी राहू दे बाबा, राहू दे तुला खर्चायला. जी भाऊ 2-4 हजार रुपये तुमच्या हातात घालतो तो भाऊ लगेच काक्रंब्याच्या तिथं त्या ब्रिज जवळ गेल्यावर बॅनर लावतो का, लाडक्या बहिणीला 4,000 रुपये देऊन आलो म्हणून? नाही लावत. का लावत नाही? तो सख्खा असतो ना माय, त्याला कुठे राजकारण करायचं, तो सख्खा भाऊ आहे, तो 50 वेळा देईल, तो बॅनर नाही लावणार. मग हे बॅनर लावणारे कोण बदमाश आहेत? जे भाऊ नाही तर ज्यांना पगारी मतदार विकत घ्यायचे आहेत असे लोक आहेत. हे भाऊ असल्यावर हे बॅनर लावले नसते यांनी. हे बॅनर लावतात, हे जाहिरात करतात, याचा अर्थ हे बदमाश राजकारणी असतात. बरं, हे सगळे जे राजकारणी आहेत, हे राजकारणी तुमच्या डोक्यात कधीतरी हा प्रकाश पडेल का की आपण 1,500 काही कमी कमी नाही का, खूप पैसे 1,500 म्हणजे, पण 1,500 जर पैसे जास्त आहेत का आपल्याला 1500ची वाट बघावी लागायला लागली? आपल्या घरात समजा 2 पोरं आहेत आणि 2 पोरांना जर एक 15-20-15-20 हजार रुपयाची जर नोकरी लागली आणि रक्कम 40,000 रुपये घरात आले, नवऱ्याचे एक 30-40 हजाराचं पेमेंट, 70-80 हजार रुपये घरात आले, 1500चा अप्रूप वाटेल का? नाही.
पण 1500चा अप्रूप का वाटायला लागलंय? नोकरीच नाही ना पोरांना. ही ही तरणी बांड पोरं इकडं तिकडं उभी, ही असली हिची ही मोबाईल घेऊन उभी राहिलेली पोरं, काय यांना काम धंदे, काय नोकरी येतात? घरात आई माणूस तर म्हणतं काय सारखा मोबाईल मध्ये बोट घालतोय, आणि जा की बाहेर जाऊन काहीतरी कामधंदा बघ. कुठून कामधंदा बघणार आहे त्यांना? काही कामधंदा नाही. का त्यांना कामधंदा नाही? कारण इथून निवडून गेलेला जो काही पंचायत समितीचा आहे, जिल्हा परिषदेचा आहे, जो कुणी आहे, त्यानं जर ह्याला कामधंदा बघून दिला तर त्याच्या सभेला माणसं गोळा करायचं काम कोण करेल? त्याला राजकारणाचं रॉ मटेरियल पाहिजे की त्याला तुमच्या पोरांना कधी सुधरू देत नाही. आम्ही का वेगळा विचार मांडतोय? मला असं वाटतं की तुम्हाला या पद्धतीने कदाचित इलेक्शनच्या प्रचारात कुणी असं बोलायचं असतंय होय. इलेक्शनच्या प्रचारात कसा आम्हाला मत द्या बरं का, आमचं आम्हाला अजिबात काय दिलं नाही. मला तुम्हाला सांगायचंच नाही की आमच्याकडे मशाला आहे, मशालीला मत द्या, देऊ वाटलं द्या नाही तर नका देऊ. पण एक नक्की आहे, ज्याला जाती जाती आणि धर्माधर्मात भांडणं लावायची आहे त्याला खुशाल कुणाला पण कमला बिमला काय निवडायची ते निवडावी, पण ज्याला माणूस म्हणून आणि माणूस म्हणून राहायचंय त्याला नक्कीच मशाल हातात घेतली पाहिजे. एवढं आम्हाला वाटतं. आम्हाला एकच गोष्ट कळतीये, अरे दादा हो, आपण 10-15 वर्षापूर्वी आणि इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, गिसाडी, कैकाडी, पारधी, जोशी, माकडवाला, अस्वलवाला, कडेकपारी, जोशी, बेरड, बेस्तर, रामोशी, अरे सगळी बेलदार सगळी एकत्र राहत होती ना, गुन्ह्या गोविंदाने राहत होती ना. मग हे आता कुठून आलं? हा ओबीसीचा, हा ह्याचा, हा ओबीसीचा, हा कुणी आणलं हे? हे कुणी आणलं? हे ओबीसी ओपन हे भांडण कुणी लावलं? हे भांडण लावलं फडणवीसांनी. हे भांडण लावलं त्यांनी. हे आपलं भांडण नव्हतं, हे गावगाड्याचं भांडण नव्हतं. गावगाड्यातली माणसं गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहत होती. कुठल्याही जातीतला कुणाचं सुख दुःख झालं तर सुतक अख्ख्या गावाला पडत होतं. पण माणसात माणूस ठेवला नाही, गावात जातीत जात ठेवली नाही, माणसात माणूस ठेवला नाही, कुटुंब एका ठिकाणी ठेवलं नाही, भाऊ भावाला भाऊ म्हणू दिला नाही, चुलत्याला पुतण्या म्हणू दिला नाही, बापाला लेक म्हणू दिला नाही. केलं कुणी? फडणवीसांनी. आता ज्याला आपलं कुटुंब फोडून घ्यायचंय त्यानं खुशाल त्यांच्या मागे जावं, पण ज्याला गाव म्हणजे एक अख्खं कुटुंब एक मुखानं म्हणून उभं राहायचंय त्यानं नक्की मशाल हातात घ्यायचं. तुम्ही ठरवायचं काय करायचं, आम्हाला बाकीचं काहीच बोलायचं नाही. आम्हाला तुम्हाला काय हेच सांगायचं नाही की हा अमक्या जातीचा, तो ढमक्या जातीचा. आम्हाला एक साधी गोष्ट कळते, पैसे आम्ही देणार नाही बरं का मताला, अजिबात देणार नाही पैसे. 500 रुपये मताला, 1000 रुपये मताला बिलकुल देणार नाही. 1 रुपया आम्ही देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? आमच्या जुगार मटक्याचे अड्डे नाही तो.
एकाकट छक्का, दोन्हीकट सत्या, तिरीकट आट्या, चौकाकट नौका, ओपन जीव देना, क्लोज झुकू देना, असले धंदे आमच्या उमेदवारांचे नाहीत कुणाचे. त्याच्यामुळे आम्ही काय आमचे जुगार मटक्याचे अड्डे नाही, आमच्याकडे काय दारूची गुत्ते नाही. 30, 60, 90, हातबट्टी, फुगा हे असला काय उद्योग नाही आमच्याकडे. आमचे उमेदवार सुशिक्षित आहेत. त्यामुळे आम्ही दारू विकत नाही, आम्ही मटक्याचा आकडा घेत नाही, आम्ही कुठला 2 नंबरचा धंदा करत नाही. जे 2 नंबरचे धंदे करू शकतात ते पैसे देऊ शकतात. मग जर तुम्हाला वाटतंय की नाही आपल्या घर संसारात दारू पिऊन काय ढिगारा घालायचं ते घालता, त्यांनी खुशाल तिकडे जावं. पण ज्याला वाटतंय की नाही हे सगळे दारू धंदे काय, जुगार मटके अड्डे काय, हे असलं काही नाही, आपल्या लेकरांना शिक्षण आणि चांगले संस्कार आणि गाव एकदम नितळ राहायला पाहिजे असं वाटत असेल तर मात्र मशाल पेटवावी लागते राजू. मी अजिबात ह्या टेक्निकल भानगडीत पडणार नाही. माझ्याकडे वेळ फार कमी आहे, मी बिलकुल टेक्निकल भानगडीत पडणार नाही की जिल्हा परिषदेला मशीनवर आमचा नंबर एवढ्या नंबरला आहे, पंचायत समितीला अजिबात असलं काही नाही. मला एवढंच कळतंय, तुमच्याकडे मतदानाची चिठ्ठी आली, गेला मतदान केंद्रावर, मशीन बघितली, बघा मशीन दिसली मशाल, हानदन का, बाकीचं काहीच नाही कळत. ते कितव्या नंबरला आहे, काय आहे, काय देणं घेणं नाही. दिसली मशाल हान रक्का, दिसली मशाल हान शिक्का, दिसली मशाल कशासाठी हे का करायचं? कारण लक्षात घ्या, मागच्या 4-5 वर्षात प्रत्येकाने भूमिका बदलली. आपल्याला कळेच ना खायला रात्री कोणत्या पक्षात होता आणि सकाळी कोणत्या पक्षात आलाय ती, आपल्याला काय गोंधळच कळलं नाही यांचं काय चाललंय ते, काय पद्धतीचं ह्यांचं चलचितक चलसुतक चाललंय काहीच कळलं ना. पण गेल्या 5-7 वर्षात सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मात्र ना ते सत्तेच्या मागे धावले, ना त्यांनी सत्तेसाठी असंगाशी संघ केला. सत्ता मिळेल अगर न मिळेल हरकत नाही, पण मी माझं तत्व सोडणार नाही, मी माझं सत्व सोडणार नाही, मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला विचार सोडणार नाही, मी त्या विचाराला बांधील राहून काम करेल, हे त्यांनी पक्क ठरवून घेतलं आणि त्यानुसार ते काम करायला लागले. लक्षात घ्या राजे हो, लोक म्हणली संपली संपली संपली, हे मशालवाले संपले. लोक म्हणले कशाला प्रचार करता? आम्ही त्यांना सांगितलं की जो जाणकार जातीवंत शेतकरी असतो, पाऊस पडो अगर न पडो त्यांना पेरायचं असते, त्यांना पेरलं पाहिजे. आम्ही आमचं ठरवलं होतं, लढणे आमचा धर्म आहे. लोकांनी काय कुणाला पैसे देऊन घेऊन मतं द्यायची न द्यायची ठरव, आम्ही आमचं लढलं पाहिजे, आम्ही निवडणूक लढली पाहिजे. त्यांनी पक्ष घेतला, त्यांनी चिन्ह घेतलं, तरी आपण नव्याने उभे राहिलो, नव्याने सुरुवात केली, राखेतून उभे राहिलो. पुन्हा लोकसभेला 9 खासदार आणि त्यातला सगळ्यात लीडचा खासदार तुम्ही निवडून दिला दादा, सगळ्यात लीडचा खासदार, हे आम्ही अभिमानानं सांगू शकतो आणि त्यासाठी आम्ही तुमच्या ऋणात आहोत. 20 आमदार निवडून दिले, आणि ज्या मुंबईमध्ये त्यांना असं वाटत होतं की आपल्याला मोकळं रान आहे, जिथून त्यांनी आपले जवळपास 58 लोक घेऊन गेले होते, तिथं आपले पुन्हा नव्यानं आपण 65 लोक निवडून आणले. त्यामुळे मला खात्री आहे की सगळंच पैशावर चालतं असं नाही. मी आल्या आल्या जेव्हा आशाताईंना म्हटलं, समोर बसलेल्या बायका का म्हटल्या, सगळ्या इमाने इतबारे मशालीवर प्रेम करणाऱ्या बायका आहेत आणि ही सगळी माणसं मशालीवर प्रेम करणारी माणसं आहेत. ही सगळी माणसं उद्धव साहेबांनी जो लढा उभा केला त्या लढ्यासोबत राहणारी माणसं आहेत. ही सगळी माणसं ओमदादांनी ज्या ताकदीने इथल्या अवकाळी पावसामध्ये, इथल्या पूरग्रस्त काळामध्ये, इथल्या प्रत्येक पूरग्रस्तांच्यासाठी जी मदत केली, जे धडपडले, जे कारण हे आमचं काम आहे. आम्ही निवडणुकीच्या आदल्या दिवशी 500 रुपये द्यायचे आणि 5 वर्ष गायब व्हायचं याच्यातली माणसं नाही होत. तर पुढची 5 वर्ष कुणाचाही दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, ऍडमिशन असो, शाळा असो, काही असो, त्या प्रत्येक ठिकाणी कमी तिथं आम्ही या न्यायाने आमची मशाल सतत तुमच्यासाठी तळपत राहील हा शब्द देणारी माणसं आहोत आणि आम्ही शब्दांना जागणारी आहोत. कारण ठाकरेंचा शब्द म्हणजे प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही शब्द बोलणारी माणसं आहोत आणि तो शब्द आम्ही देतोय की होय, या पंचायत समिती गणातनं 2 पंचायत समितीचे उमेदवार आहेत आपले, पंडागळे सर आहेत आणि फुलमाळे सर आहेत आणि जिल्हा परिषदेचे ढवळे सर आहेत. सगळी सज्जन माणसं आहेत आणि ही सगळी सज्जन माणसं तुमच्या सोबत ताकदीने उभी राहणार आहेत. एखाद्याला जर असं वाटलं ताई माझा फोन उचलला नाही, माझा फोन नंबर गुगलवर आहे. गुगलवर डायरेक्ट सुषमाताईंना कुणीही फोन करू शकता आणि सुषमाताई फोन उचलू शकतात. आणि सुषमाताई तुम्ही बघितलं की मला कुठेही उभं राहायचं नाही, माझा कुठलाही मतदारसंघ नाही, पण फलटणमध्ये जर संपदा मुंड्यावरती अन्याय झाला तर सुषमा अंधारे तिथे पहिल्यांदा धावून जाते. बदलापूरमध्ये 3 वर्षाच्या लेकरावर अत्याचार झाला तर सुषमा अंधारे तिथेही असते. साताऱ्यामध्ये तरुण पोरांना बिघडवायला जर त्यांनी 115 कोटीचा ड्रग्सचा साठा सापडला तर सुषमा अंधारे साताऱ्यात त्यांना खेटायला असते तिकडे. आम्ही लढणारे आहोत आणि महाराष्ट्रात जिथे कुठे अन्याय असेल तिथे आम्ही लढत राहू. आमचे प्रतिनिधी म्हणून या आपल्या भागासाठी ज्या उमेदवारांची निवड केली आहे हे तीनही एक जिल्हा परिषद आणि 2 पंचायत समिती गण यामध्ये असणारे हे मशाल या चिन्हावर लढणारे उमेदवार, हे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे प्रतिनिधी आहेत, हे ओमदादांचे प्रतिनिधी आहेत, हे मशालीचे प्रतिनिधी आहेत, हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे प्रतिनिधी आहेत.
या प्रतिनिधींना आपण येणाऱ्या 7 तारखेला, कारण बघा या कपटनीतीला जर उत्तर द्यायचं असेल, जी कपटनीती त्यांनी अजितदादांच्या सोबत केली, जी कपटनीती त्यांनी लोकांचे पक्ष फोडताना आणि कुटुंब फोडताना केली, या सगळ्यांना जर उत्तर द्यायचं असेल तर 7 तारखेला या सगळ्या कपट कारस्थानाच्या विरोधातली, या सगळ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातली मशाल पेटली पाहिजे. ती मशाल आपण पेटवाल, त्या मशालीला आपण शिक्कामोर्तब कराल या अपेक्षेसह. आणि हो, मी बोलताना मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या, पण चुकून माकून जर काही शब्द, कारण खबरे असतात ना, मोबाईल चालू करतात, काय बोलू, ऐकू ऐकू काय बोलू, सुरू झालं भाषण सुरू झालं, हे जे असे काही खबरे असतात ना मोबाईलवर ऐकवणारे, तर कुणाला त्या खबऱ्यांना राग आला असेल, खबऱ्याच्या मोबाईलवरून ऐकणाऱ्या नेत्याला, त्याच्या कार्यकर्त्याला राग आला असेल, तर अशा सगळ्यांना कुणाला राग आला असेल, वाईट वाटलं असेल, उपमर, कारण खबऱ्यांचं बिचाऱ्यांचं काय लय मोठा अर्थ कारण नसतं. खबरे म्हणजे काय लय 5-50 एकरचा मालक नसते. खबरे म्हणजे काय असतंय, लय झालं तर एक नाही तीन हाफ बिर्याणी, एवढाच कार्यक्रम. तर असं काही कुणाला राग आला असेल, उपमर्द झाला असेल, तर त्या सगळ्यांची त्याच्यापैकी एकाची बी माफी अजिबात मागणार नाही. मला हेच बोलायचं होतं आणि हेच सांगायचं होतं. आणि इतक्या दणकावून आणि इतक्या रेटून आणि इतक्या ताकदीने होय आम्ही लढतोय. आणि मी वारंवार सांगते की मी महाराष्ट्रभर एकटीच फिरते. लोक म्हणतात ताई तुम्ही, होय, कळप लांडग्यांचे असतात, वाघीण एकटीच फिरते ताकदीने. त्यामुळे इथल्या सगळ्या कपट कारस्थानांच्या विरोधात आम्ही पुरून उरायला तयार आहोत. दादा हो, फक्त तुमची साथ हवी आहे. येत्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर आपण शिक्कामोर्तब कराल. काय चिन्ह आहे आपलं? काय चिन्ह आहे? काय चिन्ह आहे आजी? इकडे आवाज आला नाही. काय चिन्ह आहे? अरे चारच आवाज आले. काय चिन्ह आहे? हा आजी, चिन्ह काय आहे? इकडे इकडे, नीट नीट नीट, आवाज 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 आला नाही मोठ्यानं. काय चिन्ह आहे? आता काय लाजायला, अरे नाव घ्यायला सांगितलंय का मी? काय चिन्ह आहे? Yes, that's like a spirit. मशाल, मशाल या चिन्हावर 7 तारखेला शिक्कामोर्तब कराल. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.